प्रकाश आंबेडकरांनी ज्या जे मुद्दे मांडलेले आहेत ते देखील या ठिकाणी सांगितलेले आहेत हे सगळे मान्य होतील मोर्चे आहे आणि जर मान्य झाले नाही तर मोर्चा आहेत आपण आपल्या हक्कासाठी रस्त्यावर योजना आहे एसआरएची ही योजना हे आपण लक्षात घ्या उलगा टेनिस करून नावाच्या असणाऱ्या मुंबईमध्ये पत्रकार उद्या एमर्जन्सी मध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली याचिकेची मागणी होती जे सोपस्पष्टी धारक आहेत फुटपाथ धारक आहेत सगळे खाली बसा दळावरती भांडण पाहिजे आपलं बडबड बडबड बडबडली झोपटपट्टी धारक जो आहे दुपात धारक जो आहे त्याला हक्कांचं घर मिळालं पाहिजे ही सुप्रीम कोर्टावरती याचिका त्यांनी दाखल केली आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की घटनेने प्रत्येकाला छप्पन असला पाहिजे असा अधिकार दिलेला आहे आणि त्यातून ही योजना सुरुवात झाली पण ज्याला तुम्ही सत्यवर्ती बसवलंय हो तो काँग्रेस बनला कि असेल किंवा आताच असणारा देवेंद्र फडणवीस असेल सोराला बसवं हे आपण लक्षात सोराला बसवं हे आपण लक्षात घ्या ठिका योजना झागा झाली साव उगच काढणं झालं त्याचा कोण भाग असला एकशे सात फूट किंवा तीनशे सत्तर फूट आपल्याला दिसतात पण पोखळात आलेल्या जागेवर तिथे त्या त्या पाच पाच हजार स्क्वेअर फुटाचा असणारात ते लक्षात घ्या आणि बाजार भावाने विकल्या जातात तुमचा पण आहे इलेक्शन मध्ये येणारा महात्मा गांधी तिथून दारू आणि यांच्यामुळे पाचशे स्क्वेअर फुटांच्या घराला तुम्ही फुटलात काहीशी असणारी परिस्थिती आहे जो आता तुम्ही आहात दुसरं कोणी नाही लढच्या लटणार लढतात लढता न लढतात पण तुम्ही स्वतःला जिंकता त्याला आम्ही काय म्हणतात तुम्ही स्वतःला जिंकताय आणि मग मोर्चे करा आंदोलन करा कशासाठी आमचं डोंगर तोड कशासाठी तर आम्हाला अपात्र केलं कशासाठी तर पुन्हा मी इचित ताब्यामध्ये घेतली त्याला जबाबदार कोण त्या ठिकाणी तुम्ही त्याला जबाबदार कोण या निवडणुकीमध्ये सुधाकार दिन सुधारणार या निवडणुकीमध्ये सुधाकार दिन सुधारणार मान्य करायला त्यानं फार वेळ लागत नाही फार वेळ लागत नाही त्यांना <स्थाँगा> माहीत आहे तुम्ही काँग्रेसवाी जे पी वाला आला एकनाथ शिंदेवाला आला अजित पवार वाला आला शरद पवार वाला आला पाचशे आणि तुमचं पाचशे काय आहे स्क्वेअर फूट नाही पाचशे स्क्वेअर फुट नाही पाचशे तुम्ही स्वतःलाच विकायला लागलेला आहात तुम्ही स्वतःलाच विकायला ला ला, लागलेला आहात ला आणि म्हणून हक्काचं घर मिळालं पाहिजे हक्काचं घर मिळालं पाहिजे ते हक्काच घर मिळत नाही तर मुंबईमध्ये ज्या पीडीच्या चाळी होत्या ब्रिटिशरने मुंबईमध्ये गेल्या सुरुवात केली मुंबईमध्ये कोणी सुरुवात केली कोणीमध्ये मिल मध्ये कामगार पाहिजे होता आणि कामगार पाहिजे असेल तर राहायला जा। जाता पाहिजे आणि म्हणून पिणी तिच्या साडी त्यांनी बांधल्या तिच्या एका खोलीमध्ये एका खोलीमध्ये दहा कामगार राहत होता दहा बाय राज्या खोलीमध्ये आणि कोणी कसा राहत होता यांची पक्ष राष्ट्रीय शिफ्ट सरकारची शिफ्ट एसआरएची योजना आणि विड याच्यामध्ये काही फरक नाही हे आपण लक्षात घ्या मानाच्या सन्मानाचं या बिल्डरला योजना देण्याच्या ऐवजी खासगी बिल्डरला ही योजना देण्याच्या ऐवजी मानामार्फत चालवल्या गेली असतो राबवले गेली असते शासकीय राबवल्या गेली असते तर पाचशे स्क्वेअर फुटाचं घर आपण लक्षात घ्या या एका जो शेत जो बिल्डर आहे तो दोन चार कोटी नाही कमवत तो दोन चार कोटी नाही कमवत

दुसऱ्या कोणाचं झालं जनतेच झालं कशापुढे झालं पाचशे रुपया इलेक्शन मध्ये आणि नाही तर एक किलो मटणार त्याच्यामुळे काय घर कमवलं तुम्ही पाचशे स्क्वेअर फुटाच घर कमवलं अशी गोष्ट काय कमवलं पाचशे स्क्वेअर फुटाच घर कमवलं अशी असणारी परिस्थिती आहे आणि जे हेतू बाहेर असेल या सगळ्यांना पहिल्यांदा इलेक्शन मध्ये मातीमध्ये घाला तुम्ही त्याला मातीमध्ये घायला Yeah ऐकवायचे मागणी मागण्याच्या ऐकवायची ते स्वतः की आम्ही पाचशे स्क्वेअर फुटा तुझ फक्त एक झोपट पट्टी वासू बापाचं काय जाते घालायला काय जात का हा घरात सोडून जाते काय जातय घरात मग कशाला my day. Let me.